Khamgaon शहरातील सजनपुरी भागाजवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर अवैध बायोडिझेल विक्री करीत असताना ट्रक चालकासह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. रशीद खान लियाकत खान, वय वर्षे 40, राहणार मिल्लत कॉलनी, हा ट्रक चालक शेख नदीम शेख लुकमान बागवान, वय वर्षे 27, राहणार चिखली याच्या ट्रक क्रमांक MH 30 AB 3855 या ट्रकमध्ये अवैध बायोडिझेल भरत असताना उपविभागीय पोलीस अधिकारी पथकाने व पुरवठा अधिकारी यांनी सजनपुरी भागाजवळील बायपासवर एका टपरीमध्ये सर्व साहित्य ठेवून वाहन चालकाला विक्री करीत होता. पथकाने गुप्त माहितीच्या आधारे छापा मारला व घटनास्थळावरून बायोडिझेल 2000 लिटर, ट्रक, टाटा वाहन, टाक्या, मशीन, पाईप, जनरेटर व इतर साहित्य असा एकूण 21 लक्ष रुपयांचा साठा जप्त केला व दोघांना ताब्यात घेऊन पोलीस उपविभागीय अधिकारी कार्यालयातील पथकाने सर्व साहित्य ग्रामीण पोलीस स्टेशनला लावले. पुढील कार्यवाही खामगाव पोलीस करीत आहेत.
रोजी गुप्त बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीद्वारे सजनपुरी शिवारात NH 6 हायवेवर एक इसम अवैध बायोडिझेलची विक्री करत आहे अशा माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने साहेब बुलढाणा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात साहेब खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे साहेब यांच्या आदेशाने पथक तयार करून श्री विशाल भगत साहेब पुरवठा निरीक्षक यांच्या पथकासह सदर ठिकाणी सापळा रचून रेड केली असता त्या ठिकाणी एक इसम ट्रकमध्ये अवैध बायोडिझेलची भरणा करताना मिळून आला. सदर कारवाईमध्ये एकूण 2000 लिटर बायोडिझेल, किंमत अंदाजे 1,40,000 ताब्यात जप्त करण्यात आला असून तसेच सदरसोबत एक इंट्रा टाटा कंपनीचे इंट्रा वाहन याची किंमत 4 लाख, तसेच एक ट्रक किंमत अंदाजे 15 लाख व इतर साहित्य असा एकूण 21 लाख रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून सदर प्रकरणी कारवाई चालू आहे. तसेच सदर प्रकरणी दोन इसम रशीद खान लियाकत खान राहणार मिल्लत कॉलनी खामगाव व शेख नदीम शेख बागवान राहणार चिखली यांना ताब्यात घेतले असून पुढील कारवाई चालू आहे. आणि या कारवाई अयोध्या बायोडिझेलवर छापा टाकून कारवाई करण्यात आलेली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील कारवाई करत आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.